नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं ग्रीन गोल्ड ॲग्री आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला पातेविषयी थोडीशी माहिती देणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की आपली पाते गळत आहेत, पण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की नैसर्गिक पातेगळ ओळखा आणि ताण पडल्यानंतरची पातेगळ ओळखा. पातेगळ कशामुळे होते ते सुद्धा ओळखा आलं पाहिजे, किंवा पातेगळ का होते, पातं पिवळं का पडते याची आपण थोडीशी ऑब्झर्वेशन थोडंसं केलं पाहिजे. त्याच्यानंतर मग आपण आपल्या त्या पद्धतीने डोस देऊ शकतो. बऱ्याच वेळा काय होतं की शेतकऱ्याला फक्त असं वाटतं की आपल्या पात्यावर बुरशी लागली आहे किंवा आपल्या पात्याला बोरॉन कमी पडलं आहे म्हणून हे सगळं होतं आहे. त्याच्यासाठी निरीक्षण करणं खूप गरजेचं आहे. निरीक्षण जर व्यवस्थित केलं तर तुमचे फवारणीसुद्धा चांगल्या प्रकारे वाचू शकतात. तर याचीच माहिती आपण आजच्या एवढ्यामध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, ही आपली कपाशी आहे, तर याच्यामध्ये काही ठिकाणी पाते थोडेसे पिवळे पडले. आता हे प्रमाण काही फारसं नाही आहे, त्यात आपण स्प्रे पण आत्ताच दिलेला आहे, पण हे बहुतेक स्प्रेच्या अगोदर झालेलं आहे म्हणून मी तुम्हाला दाखवतोय. आता याच्यामध्ये पहा, जी खालचं जी स्टीम आहे पात्याची, तर ती स्टीम अगदी कडक आहे, पण जर पातं जर तुम्ही पाहिलं तर पिवळं पडलंय. आणि हे पिवळं का पडलंय हे मला पाहायचं होतं. तर तुम्ही जर पाहिलं तर पातं पिवळं का पडलंय, तर हा जो पाता आहे जे सेट व्हायला तयार होता तो त्याला सड लागली. म्हणजे एक तर एक्सेसिव्ह स्प्रे त्याच्यावर पडला असावा ड्रोन, कारण आपण ड्रोनने फवारणी केली तर एक्सेस स्प्रे तर पडणार नाही. पण याचं आणखी एक कारण असं असू शकतं की त्याच्यावर पाणी जास्त प्रमाणात पडलं आणि ते साचून राहिलं. म्हणजे पावसाचं जर पाणी पडलं आणि या पात्याच्या आतमध्ये जर साचून राहिलं तरीसुद्धा ह्या प्रमाणात अशी परिस्थिती तयार होते. तर अशी जी बुरशी आहे याला तुम्ही काय वापरू शकता? तर बऱ्याच वेळा शेतकरी काय करतायत की मुख्य जी फवारणी आहे तर मुख्य फवारणीला बुरशीनाशक शक्यतो वापरत नाही. त्यामुळं शक्यतो काय करत चला, तुम्ही जर बुरशीनाशक कंटिन्युअसली घेत नसाल म्हणजे तरीसुद्धा किमान अल्टरनेट जी फवारणी आपली येते, म्हणजे एक झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी, तर तुम्ही दुसरीला जरी नाही घेतलं तरी चालेल, पण पहिलीला, तिसरीला आणि त्याच्यानंतर चौथी फवारणी जी मेन मेन फवारणी असतात याला बुरशीनाशक वापरलंच पाहिजे. आता याच्यामध्ये आपण ॲझॉक्सिस्ट्रोबिन आणि टेबिकोनाझोलचं कॉम्बिनेशन असलेलं बुरशीनाशक FMCचं दिलेलं आहे, त्यामुळं ही समस्या आपल्याला आता परत जाणवणार नाही आणि तसंही तुम्हाला कुठं जाणवणार नाही. हे फक्त काय की एक साधारण एखादा पाता जो दिसला आणि त्याचं थोडंसं निरीक्षण केलं तर आता आपण डोस दिलेला आहे त्यामुळं निश्चिंत आहे, काही काळजी करण्याची गरज नाही आहे. पण पातेगळ ही सध्याच्या परिस्थितीमध्ये सगळ्यात मोठी समस्या आहे. तर मित्रांनो, तुम्ही फवारणी करण्या अगोदर किंवा दुकानदाराकडे औषध जाण्या अगोदर हे पाते फक्त पहा. पाते पहा म्हणजे काय, तर इकडं डॅमेज आहे का, इथं डॅमेज आहे का, किंवा हे पातं उघडल्यानंतर पातं तर सगळेच पिवळे दिसतात, पण पिवळे का पडलेत ते पहा. आतमध्ये सडलेलं आहे का, किंवा जे बोंड सेट व्हायला होतं ते सेट झालं नाही का, किंवा जे सेट होऊन परत पिवळं पडलंय तर ते का पडलंय, आतमध्ये सडलंय का, सड आहे का, ह्या गोष्टी पहा आणि त्याच्यानुसार फवारणी करा. जर इथं तुम्हाला खूपच जास्त क्रिटिकल अशी कंडिशन वाटत असेल बुरशीची, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जैविकमध्ये ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनास हे घेऊ शकता आणि मला असं वाटतं की ते सगळ्यात इफेक्टिव्ह आहे, कारण कमी प्राईजमध्ये मिळतं. जर याच्या पलीकडे जर तुम्हाला दुसरं सोल्युशन जर द्यायचं म्हटलं तर दुकानदार तुम्हाला स्ट्रेप्टोसायक्लिन हे देणार, कारण तोच एक चांगला ऑप्शन आहे बुरशी थांबवण्यासाठी. पण याच्याही पलीकडे आणखी एक ऑप्शन मी तुम्हाला सांगतो की जो खूप स्वस्त आहे आणि तुम्ही तो करू शकता. तर तो आहे हायड्रोजन पेरॉक्साईड, जो की साधारणतः 50% मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही गुगलवर जरी गेलात आणि तिथं सर्च केलं हायड्रोजन पेरॉक्साईड 50%, तरीसुद्धा तिथं तुम्हाला घरपोच मिळणाऱ्या कंपन्या भरपूर साऱ्या मिळून जातील. साधारणतः 600 ते 800 रुपयापर्यंत 1 लिटरचं क्वांटिटी बसते आणि तुम्हाला एकरसाठी जास्तीत जास्त 400 मिलीची गरज पडते. तर एका एकरसाठी 400 मिली जरी वापरलं, म्हणजे 500 मिली जरी घेतलं तरी तुमचं साधारणतः 400 रुपयामध्ये हा स्प्रे होऊन जातो आणि तो तुम्ही अगदी ऑनलाईन पद्धतीने मागवू शकता. तो सुद्धा इफेक्टिव्ह आहे. होणाऱ्या बुरशी किंवा लागणारी बुरशी तिला डिसइन्फेक्टंट करणं म्हणजे तिला धुवून काढणं हे काम आहे हायड्रोजन पेरॉक्साईडचं. त्याच्यानंतर तुम्ही कोणतंही साधारण बुरशीनाशक जरी वापरलं किंवा वातावरण जर साफ असेल तर फक्त तेवढं जरी घेतलं तरी तुमची बुरशी तिथंच थांबून जाईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कापूस पिकाविषयी आणखी तुम्हाला काय माहिती पाहिजे हे नक्की कळवा. धन्यवाद.